लग्नाची बेडी मालिकेच्या येणाऱ्या आठवड्यामध्ये अतिशय जबरदस्त वळण घेणारा ट्विस्ट आपल्याला बघावयास मिळणार आहे. त्यामध्ये आता एकाच वेळेस तीन सत्य समोर येऊन राघव आणि सिंधूचा दोघांचाही गैरसमज दूर होत राणीच्या लग्नाचे अर्धवट सत्य, तर वेणूच्या कस्टडीसाठी फक्त राघवने केलेले अर्धवट लग्न आणि सिंधूने सावीचे लपून ठेवलेले सत्य हे जेव्हा आणि राघव आणि सिंधू समोर येताच तेव्हा एकमेकातील गैरसमज दूर होत प्रेमाने विनू आणि सावीसाठी राघव सिंधू एकत्र येताना आपण बघणार आहोत. आणि जेव्हा राघव सिंधू एकत्र येतात तेव्हा आता राणी ही पुन्हा खऱ्या अर्थाने वनवासी झाल्याचे आपण बघणार आहोत. सावी ही राघवची मुलगी असल्याचे समजताच राघवने आता सिंधूपासून सावीला आपल्या गाडीतून घेऊन रत्नपारख्यांच्या घरी आणलेले असते. आणि जेव्हा सावी ही माझी मुलगी आहे असे सत्य राघवने काकू आणि सर्व रत्नपारख्यांना सांगताच सगळ्यांच्या पायाखालची जमीन सरकलेली असते. इकडे आता सावीला राघवने घरी आणताच सिंधू ही रत्नपारख्यांच्या घरी येऊन आता सावीला नेण्यासाठी प्रयत्न करू लागते. पण आता हुशार राघवने पोलीस कस्टडी मागून आता सिंधूला पुन्हा पोलिसांच्या ताब्यात दिलेले असते. तेव्हा आता हात जोडून सावीला भेटण्यासाठी पोलीस कॉन्स्टेबलची आता सिंधू ही विनवणी करू लागते. त्याचवेळी DIG sir सिंधूला पुन्हा सावीला भेटण्याची परवानगी देतात आणि वेश बदलून आता सिंधू ही रत्नपारख्यांच्या घरी येऊन सावीला भेटते. सावीला भेटताच आता सावी प्रेमाने सिंधू ही सावीला काढा बनवून देते. पण त्याच वेळेस हुशार राजश्रीने सिंधूला ओळखलेले असते. तेव्हा राणी ही आता सावीला घेऊन जाण्यासाठी सिंधूला कॉल करते. पण त्याच वेळेस आता वेश बदलून आलेल्या सिंधूचा मोबाईल वाजू लागतो आणि त्याच वेळेस राजश्री पुढे येत मीच सावित्रीला फोन केल्याचे सर्वांना सांगते. त्यानंतर आता सिंधू ही सावीला खिचडी घेऊन जात असताना राजश्री आणि रत्नाकर हे सिंधूला एकांती भेटतात. तर आता हे सर्व काही मी सावीसाठी केल्याचे सिंधू राजश्री रत्नाकरला सांगते. तेव्हा राजश्री म्हणते की सिंधू, मला माहीत आहे की राघवने एका मुलीला तिच्या आईपासून तोडले आणि हे राघवने खूप काही वाईट केले आहे आणि त्याच्या पापाच्या भागीदारीमध्ये आम्ही सुद्धा सहभागी आहोत, असे म्हणत आता राजश्रीने सिंधूला हात जोडलेले असतात. तेव्हा रत्नाकर म्हणतो की सावी ही आमची नात आहे, हे सत्य सिंधू तू आमच्यापासून का लपून ठेवले? तेव्हा सिंधू म्हणते की बाबा, हे सत्य मी त्यावेळेस जर राघवसमोर जर आणले असते तर कदाचित असाच त्यांनी माझा स्वीकार केला नसता, पण हे सत्य आहे, सावी ही तुमची नात आहे.
जेव्हा मी हे घर सोडून गेले तेव्हा मी राघवपासून प्रेग्नंट होते आणि हे मला नंतर कळलं. मी आई होऊ शकत नाही हे माहीत असताना सुद्धा मला प्रेग्नन्सी राहिली आणि हा माझ्यासाठी एक चमत्कारच होता. आता सिंधूने राजश्री रत्नाकरला सांगितलेले असते. सिंधू म्हणते की मी अजूनही लग्न वगैरे काही केले नाही, फक्त सावीचा सांभाळ करत मी दिवस काढले. तर आता खरंच सिंधू ही खऱ्या प्रेमाची असल्याचे राजश्री रत्नाकर समोर आलेले असते. सिंधू म्हणते की मी मात्र लग्न केले नाही आणि इकडे राघवांनी मला शोधण्याचा प्रयत्नसुद्धा केला नाही आणि त्यांनी राणीसोबत लग्न केले. आता काय उपयोग? सावीला जर मी ते ठेवले तर मधुताई आणि राघवमध्ये मोठा दुरावा येईल आणि हे मी कसे करू शकते? राजश्री म्हणते की सिंधू, तू काही काळजी करू नको, मी सावी आणि तुला कधीच एकमेकांपासून लांब जाऊ देणार नाही. तेव्हा सिंधूला आता मोठा दिलासा मिळालेला असतो. इकडे आता सिंधू पुन्हा सावीकडे जात असताना आता मधू ही पुन्हा सिंधूला भेटते आणि सिंधूला म्हणते की मी तुला ओळखलंय, सावीला घेऊन जाण्यासाठी तू इथे आली ना? आणि लगेचच आता सिंधूकडून मधू ही मोठे वचन घेते. मधू म्हणते की सावीला घेऊन जाण्यासाठी सिंधू मी तुला मदत करते, पण पुन्हा तू या घरी कधीही येऊ नकोस. तर आता सिंधूने सुद्धा वचन दिलेले असते आणि आता लगेचच सिंधू ही सावीला घेऊन तेथून जात असताना तेवढ्यात राघव तिथे येतो आणि सिंधू सावीला पकडतो. तेव्हा राघव म्हणतो की सिंधू, तू माझ्या मुलीला कुठे घेऊन चाललीस? मी तुला सांगितलं होतं ना. असे म्हणत आता राघव हा सावीला घेऊन पुन्हा घरामध्ये येतो. पण त्याच वेळेस राजश्री ही पुढे येऊन राघवला म्हणते की राघव, तू हे काय करतोयस? एका मुलीला ते तिच्या आईपासून तोडण्याची तू शिक्षा देतोयस आणि हे जे काही तू करतोयस ना ते अत्यंत वाईट आहे. पण राघव काही ऐकायला तयारच नसतो. तेव्हा नाविलाजाने राजश्री ही जोराने राघवच्या कानाखाली मारते आणि म्हणते की मी तुझ्यावरती हे असे संस्कार केले का आणि तू हे असे करून सावीला तुझ्याकडे कधीच ठेवू शकणार नाहीस आणि हा तू जो मार्ग निवडला तो अत्यंत चुकीचा आहे. राजश्री म्हणते की सावी जशी जेवढीच तुझी मुलगी आहे तेवढीच ती सिंधूची सुद्धा आहे. तेव्हा आता सावी ही सुद्धा सिंधूशिवाय राहू शकत नाही राघव, याचे तू भान ठेव. तेव्हा राघव म्हणतो की आई, या सिंधूने हे सत्य माझ्यापासून लपून ठेवले आणि मला किती मोठी भयानक शिक्षा दिली. तेव्हा सिंधू म्हणते की तुम्ही काय वेगळे केले? तुम्ही मधुताईसोबत लग्न करून माझ्या प्रेमाचा त्याग केला. तेव्हा लगेचच राघव रागाने त्याच्या तोंडातून शब्द बाहेर पडतात आणि म्हणतो की मी फक्त विनूच्या कस्टडीसाठी मधूसोबत लग्न केले. माझा अंकुर ज्यावेळेस मला सोडून गेला त्यावेळेस मी विनूला आश्रमातून घेऊन आलो आणि त्या आश्रमातील सर्व डॉक्युमेंटची आणि कंडिशनची पूर्तता करण्यासाठीच मला मधूसोबत लग्न करावे लागले, नाही तर मला विनू मिळाला नसता.
तेव्हा ते सत्य ऐकून आता सिंधू समोर मोठ्या सत्याचा उलगडा झालेला असतो. सिंधू म्हणते की मग त्यावेळेस तुम्ही जेलमधून मधुताईंना पुन्हा त्यांनी एवढे सगळं केलं असताना सुद्धा पुन्हा सोडून घरी आणले, त्यामुळे मी घर सोडून गेले. पण घर सोडून जात असताना माझा अपघात झाला आणि त्यामध्ये अंकुर दागावला आणि त्यानंतर देवाच्या कृपेने मी तुमच्यापासून प्रेग्नंट असल्याचे सत्य मला समजले आणि तेव्हा मला ही सावी मुलगी झाल्याचे सिंधू आता राघवला सांगते. सिंधू म्हणते की मधुताईंनी त्यावेळेस मला पायरीवरून मधुताईंमुळे मी खाली पडले आणि मला माझा मुलाला गमवावं लागले आणि पुन्हा जर मी प्रेग्नंट असताना त्या घरी आले असते तर मी सावीला सुखरूप जन्म देऊ शकले नसते, म्हणून मी ते केले नाही. त्यामुळे आता सिंधूचे सुद्धा म्हणणे बरोबर असल्याचे राजश्री आणि रत्नाकर समोर येऊन आता पुन्हा राघवचा एक दुसरा मोठा गैरसमज दूर झालेला असतो. तर राघव म्हणतो की नाही, सावी काही जरी झाले तरी ती याच घरी राहणार आणि तिचा या घरात राहण्याचा हक्क आहे. तेव्हा राजश्री पुढे येत म्हणते की राघव, सावीला जर तुला या घरात ठेवायचे असेल तर तुला सिंधूचा सुद्धा स्वीकार करावा लागेल आणि राणीचे आणि तुझे अजूनही अर्धवट लग्न आहे आणि तुम्ही दोघे एकत्र आलेले नाहीत, तुला दोघींपैकी एकीची निवड करावी लागेल. तुला जर सावी हवी असेल तर तुला सिंधूलाच या घरात ठेवावे लागेल, कारण सावीला सुद्धा सिंधूची गरज आहे. तेव्हा आता तुझ्यासमोर दोन मार्ग आहे, त्यातून एक मार्ग तू निवड. इकडे सिंधू म्हणते की मी अजूनही माझ्या प्रेमाला जिवंत ठेवले आणि मी माझे प्रेम कधीच कमी होऊ दिले नाही. मंगेश हा फक्त नात्याने माझा मित्र होता आणि मी फक्त एकावरच प्रेम केले आणि ते फक्त तुम्हीच आणि तेच प्रेम मी जपून ठेवल्याचे आता सिंधू ही राघवला सांगते. तेव्हा रत्नाकर म्हणतो की सिंधू, सावीला सुद्धा आता राघवची गरज आहे आणि एका मुलीचा सांभाळ करण्यासाठी तिला हक्क देण्यासाठी बापाची सुद्धा गरज असते. तेव्हा आता राघवला सुद्धा सावीची गरज आहे, तेव्हा तू सुद्धा सिंधू याच घरी राहा असा मी तुम्हाला सल्ला देईल. विनू आणि सावीसाठी आता तुम्ही दोघांनी एकत्र येणे गरजेचे आहे आणि जर तुम्हाला तुमचे मुले एकत्र हवे असतील तर तुम्हाला एकत्र येण्याशिवाय पर्याय नाही, असे आता राजश्री रत्नाकरने समजावलेले असते आणि दोघांनाही आता पुढे कोणता निर्णय घ्यायचा यासाठी आता राजश्री रत्नाकरने एकांतात बोलावयास पाठवलेले असते. त्यावेळेस आता राघव आणि सिंधू एकमेकातील गैरसमज दूर होऊन अखेर एकत्र येण्याचा निर्णय घेतात. तेव्हा आता राघव आणि सिंधू कसे विनू आणि सावीसाठी एकत्र येतात आणि विनू सावी सगट राघव सिंधूचे चौकोनी कुटुंब कसे एकत्र होते आणि पुन्हा मधू कशी वनवासी होते हे बघण्यासाठी आणि लग्नाची बेडी मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.